मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी, कशाची गर्दी झाली, कशाची गर्दी झाली. वैती नवघरीची आई, वैती नवघरीची आई, पिवळा शालू ल्याली, शालू ल्याली, पिवळा शालू ल्याली, शालू ल्याली. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाईन चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा. मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी, कशाची गाई गाई, कशाची गाई गाई. आली नवघराची आई बाई आई, आली नवघराची आई बाई आई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाईन चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा. मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी, हे ते कशाचा कला बला, हे ते कशाचा कला बला. अन बाप नवग नवघरी चाला, बाप नवग नवघरी चाला. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. मांडगावाच्या दारी, मांडगावाच्या दारी, बँड वाजतोय राहू राहू, बँड वाजतोय राहू राहू. नाच नवघरीचा भाऊ बाई भाऊ, नाच नवघरीचा भाऊ बाई भाऊ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. नवरा नवरी, नवरा नवरी, है सारन काल्या द्वग, है सारन काल्या द्वग. नाव घ्यान रे, घ्यान रे मना जोग, नाव घ्यान रे, घ्यान न मना जोग. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. आहेर मिरवतो, आहेर मिरवतो, सऱ्या तिसरा तिसरा पारचा, सऱ्या तिसरा तिसरा पारचा, गाव ग शिनगावाचा, गाव ग शिनगावाचा, रुंद फेरत्यो फेरत्यो नगरीचा, रुंद फेरत्यो फेरत्यो.